एडीएमची शाश्वत शेतीसाठी बीज प्रक्रिया आणि वृक्ष लागवडीचं आवाहन. पन्नास झाडे लावा, झाडे जगवा, चलबुर्गा ग्रामपंचायतीचा कर माफ करा, सरपंच काशीराम परिहार यांची घोषणा. चलबुर्गा, तालुका ausa, जिल्हा लातूर येथे A D M agro industries Latur, Bayer food chain Pune आणि गो अमृत शेतकरी उत्पादक कंपनी चलबुर्गा यांच्या संयुक्त विद्यमाने शाश्वत शेती उपक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक व मार्गदर्शन कार्यक्रम नुकताच उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान चलबुर्गा ग्रामपंचायतीचे सरपंच श्री काशीराम पंडितराव परिहार यांनी भूषवले, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून एडीएम ॲग्रोचे व्यवस्थापक श्री अमोल धवन आणि बायर फूड चेनचे मार्केटिंग व्यवस्थापक श्री गणेश साळुंखे उपस्थित होते. कार्यक्रमात श्री गणेश साळुंखे यांनी शेतकऱ्यांना सोयाबीन पिकावरील बुरशीजन्य रोगांपासून बचावासाठी बीज प्रक्रिया कशी करावी याचे प्रात्यक्षिक दाखवले. बीज प्रक्रिया केल्याने पीक उत्तम उगम होते, रोगप्रतिकारकता वाढते, उत्पादनात वाढ होते याकडे त्यांनी लक्ष वेधले. शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया करूनच पेरणी करावी असं आवाहनही त्यांनी केले. श्री अमोल धवन यांनी शाश्वत शेतीत जैवविविधता जपण्याचं महत्त्व, वृक्ष लागवड, बदलते हवामान व रस्ते सुरक्षा यावर उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी शेतकऱ्यांना शेताच्या बांधावर व मोकळ्या जागांमध्ये स्थानिक व उपयुक्त वृक्षांची लागवड करण्याचं आवाहन केले. या कार्यक्रमात सरपंच श्री काशीराम परिहार यांनी एक महत्त्वपूर्ण घोषणा करत सांगितले की ज्यांनी पन्नास वृक्षांची लागवड करून त्यांचे संगोपन केले असेल अशा शेतकऱ्यांना ग्रामपंचायतीकडून कर माफ केला जाईल. ही घोषणा ग्रामस्थ व शेतकरी बांधवांकडून उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आली. गावातील प्रगतशील व शाश्वत शेती करणारे शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी एडीएम ॲग्रोकडून श्री महादेव पवार व श्री किशोर मोरे आणि गोअमृत शेतकरी उत्पादक कंपनीचे संचालक त्र्यंबक पवार, ज्ञानेश्वर मोरे, रामेश्वर मोरे, बायर फूड चेनकडून श्री रोहित बिराजदार यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाच्या शेवटी एडीएम ॲग्रोचे श्री बिभीषण शिंगारे यांनी आभार व्यक्त केले.
अ, मी चलबुर्गा ग्रामपंचायतचा सरपंच श्री काशीराम पंडित परिहार. काल आम्ही एक शिबिर आयोजित केलेलं होतं सोयाबीनविषयी आणि त्याची माहिती टीना ऑइल मिलचे व्यवस्थापक काही होते आणि बायर कंपनीचे कोणीतरी वरिष्ठ होते. त्या बायर कंपनीचे बी बियाणं उपलब्ध करण्यात येणं माहितीसाठी शिबिर घेतलं. त्या शिबिरमध्ये त्यांचे बरीचशी चांगली मोलाची माहिती आम्हाला मिळाली आणि बरीच शेतकऱ्यांनी ती अनमोल माहिती अशी घेतली. बी बियाण्याला कसं काय पेरणी ही ती त्याच्याविषयी बरीचशी माहिती चांगली मिळाली. तर त्या शिबिराचं औचि औचित्य साधून आज आपल्याकडं सगळ्यात मोठं संकट म्हणजे ऑक्सिजनचं आपल्या करोनात आलं होतं. ती बी मी बऱ्याच लोकांना सांगितलं की बाबा ऑक्सिजनचं आपणाला सिलेंडर घ्यावं लागलं, जे आपणाला फ्री मिळतंय पर्यावरणामधून, आणि ऑक्सिजन फ्री मिळवायचं एकमेव साधन म्हणजे आपले झाड आहेत. आणि आज अमाप कत्तल तोड झाली, झाडाची तोड झाली, त्याच्यामुळं पर्यावरणावर खूप मोठं संकट उद्भवलंय, आत्ता बी चालू आहे आणि पुढे येणार आहे. म्हणून आम्ही ग्रामपंचायतीच्या तर्फे असं एक डिक्लेअर केलं की बाबा जी शेतकरी पन्नास झाडं लावून जोपासून दाखवील त्याचं घरपट्टी आणि नळपट्टी आम्ही ग्रामपंचायत माफ करू अशा प्रकारचं एक निवेदन आम्ही गावात जाहीर केलं आणि त्याचा चांगला उपयोग होईल. येत्या ह्याच्या झाड वाटप रोप लावून पन्नास झाडं त्यानं लावणं आणि त्याची जोपासना करणं, तीन वर्षे चांगले झाडं आम्हाला दाखवायचे पंचायतला नेऊन की बाबा ही पन्नास झाड दाखविले लावलंय आम्ही, नेमकं एवढं जोपासना झाली आहे, त्या दिवसापासून त्यांचं कर मुक्त करण्यात येईल. असाच ग्रामपंचायतीचा उपक्रम मीच नाही तर आमच्या जिल्ह्यातल्या latur जिल्हा ही पर्यावरणासाठी अतिशय मागासलेला झालेला आहे. वृक्षतोड अतोनात आपल्या latur जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणात आजवर झालेली आहे आणि त्याची भरपाई करण्यासाठी हा उपक्रम प्रचंड प्रत्येक ग्रामपंचायतीनं अवलंबावा अशी मी ग्रामपंचायतला सगळ्याला सरपंच लोकांना विनंती करतो आणि प्रशासन आम्हाला या बाबतीत चांगलं सहकार्य करत अशी अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकनायक न्यूज करिता जीवन जाधव, latur.
Loknayak news.